नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगाम 2023मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन लागवड केलेली होती अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाप्रमाणे जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. परंतु या अनुदानासाठी शेतकऱ्यांना eKYC किंवा KYC करणं आवश्यक आहे. तर ही KYC करण्यासाठी ज्या याद्या आहेत ते कृषी सहाय्यक यांनी अपलोड केलेल्या आहेत आणि आता या याद्यांमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नाव आहे त्यांना eKYC करणं बंधनकारक आहे. आता eKYC करण्यासाठी शासनानं एक वेबसाईट डेव्हलप केलेली आहे. त्यामध्ये आता शेतकरी स्वतःहून घर बसल्या eKYC करू शकतो. eKYC करण्यासाठी शेतकऱ्याकडे आधार नंबर असणं आवश्यक आहे आणि त्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे या दोन गोष्टी असतील, तुमचं यादीमध्ये नाव असेल तर eKYC कशी करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल ब्राउझरमध्ये ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच टेलिग्राम चॅनलवरही देण्यात आलेली आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या डिस्बर्समेंट स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्हाला शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि तुम्हाला बायोमेट्रिक्सनं eKYC करायची आहे का OTPनं ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. इथं सर्वप्रथम आधार नंबर टाकून घेतो. आधार नंबर टाकून झाल्यानंतर हा कॅप्चा कोड तुम्हाला जसा आहे तसा इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला निवडायचं आहे शेतकऱ्यांची eKYC कशी करायची, OTPनं करायची आहे का बायोमेट्रिक्सनं करायची आहे. जर शेतकऱ्याच्या आधारला मोबाईल लिंक असेल तर तुम्ही OTPनं स्वतः घर बसल्या करू शकता आणि ज्या शेतकऱ्यांच्या आधारला मोबाईल लिंक नाही ते बायोमेट्रिक्सनं करू शकता. जर तुम्ही CSC केंद्र चालक असाल तर तुम्हाला इथं बायोमेट्रिक्स यावर क्लिक करायचं आहे. बायोमेट्रिक्स यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्याकडे कुठली बायोमेट्रिक्स डिव्हाइस आहे ही तुम्हाला या लिस्टमधून सिलेक्ट करावी लागेल. याचे तुम्हाला ड्रायव्हर इन्स्टॉल करावे लागतील. त्यानंतर तुमची इथं डिव्हाइस तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा आधारला मोबाईल लिंक आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी इथं OTP यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP यावर क्लिक केल्यानंतर गेट आधार OTP यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. OTP यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक पॉपअप दाखवेल. If user exist in database, Aadhaar number is updated, then your OTP will send to your register mobile number. म्हणजे जर डाटाबेसमध्ये हा आधार नंबर असेल तर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक तुम्हाला OTP येणार आहे. तर तुम्हाला या पॉपअपला ओके करायचं आहे. या पॉपअप मेसेजला तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. आता शेतकऱ्याच्या रजिस्टर आधार नंबरवर OTP पाठवलेला आहे. तो OTP टाकून तुम्हाला गेट डाटा यावर क्लिक करायचा आहे. हा OTP तुम्हाला 10 मिनिटांमध्ये कधीही येऊ शकतो. आधारच्या वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यानंतर हा OTP येण्यास तुम्हाला वेळ लागू शकतो. 10 मिनिटांमधील OTP तुम्ही इथं टाकून गेट डाटा यावर क्लिक करायचं आहे. OTP verify केल्यानंतर काही शेतकऱ्यांना OTP verify होत आहे परंतु असा एरर दाखवत आहे, Aadhaar data is not submitted by agricultural officer. म्हणजे याचं असं म्हणणं आहे की आधारचा डाटा जो आहे तो ॲग्रिकल्चर ऑफिसरनं सबमिट केलेला नाही, म्हणजे कृषी सहाय्यक यांनी या आधारचा डेटा वर पाठवलेला नाही, परंतु या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव असतानाही हा एरर येत आहे. तर ही वेबसाईट आज सुरू झाली असल्यामुळे यामध्ये अजूनही काही बग असतील, एरर असतील, ते लवकरच दुरुस्त होतील आणि त्यानंतर तुम्ही OTP verify केल्यानंतर तुम्हाला अशी एक रिसिप्ट निघणार आहे ज्यामध्ये तुम्हाला फार्मरचं नाव आधारप्रमाणे दाखवणार आहे, फार्मरचा mobile number, date of birth, gender आणि त्यानंतर डिव्हिजन, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, त्याच्यानंतर खाता नंबर, सर्वे नंबर आणि क्षेत्र किती आहे आणि तुम्हाला रक्कम किती मिळणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती इथं तुम्हाला दाखवणार आहे आणि eKYC status तुमचं दाखवणार आहे. इथं पाहू शकता, या शेतकऱ्याला 10,000 रुपये डिस्ट्रीब्युशन होणार आहे, म्हणजे येणार आहेत आणि eKYC status इथं सेल्फ यांनी केलेला आहे. त्यानंतर कशाने केलेलं आहे? OTPनं. आता याची प्रिंट काढून तुम्हाला त्या शेतकऱ्याला द्यायची आहे. तुम्ही आधारनं किंवा बायोमॅट्रिक्सनं eKYC पूर्ण केल्यानंतर अशी एक रिसिप्ट येणार आहे, ती तुम्हाला त्या शेतकऱ्याला काढून द्यायची आहे. यामध्ये शेतकऱ्याचं नाव आधार प्रमाण असणारे, मोबाईल नंबर असणारे, डेट ऑफ बर्थ असणारे, जेंडर असणारे आणि ई पीक पाहणीनुसार त्याची पूर्ण डिटेल्स इथं दाखवणार आहे. अमाऊंट किती डिस्ट्रीब्यूट केली जाणार आहे हाही इथं तुम्हाला दिसणार आहे. 5,000, 10,000 रुपये किती अमाऊंट तुम्हाला डिस्ट्रीब्यूट केली जाणार आहे ते इथं दाखवेल. त्यानंतर तुमचं eKYC status इथं दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून OTPने किंवा बायोमेट्रिक्सने eKYC करू शकता. आता काही शेतकऱ्यांना आधार OTP verify केल्यानंतर हा एरर येत आहे, Aadhaar data is not submitted by agriculture officer. तर हा वेबसाईटचा बग असू शकतो किंवा एरर असू शकतो. हा हे लवकरच दुरुस्त होईल. त्यानंतर तुम्ही तुमची eKYC करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.